भाजपा नेता नितेश राणे यांनी यशश्रीच्या कुटुंबियांची भेट घेतली. लव जिहादला पाठिंबा देणारे कोण असा सवाल यावेळेस नितेश राणेंनी उपस्थित केला.
त्यासाठी आम्ही महिला सुरक्षा कायदा अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. पण हिंदू समाज म्हणून जोपर्यंत आपण जागृत राहणार नाही, आज जसं वारंवार बोलतोय, हीच अगर मुसलमान समाजाची मुलगी असती तर अशा पद्धतीचे निवेदन आणि अशा गाठी भेटी करेपर्यंत कोण थांबलं असतं का? तुमचं उरण पेटून टाकलं असतं. तर म्हणून माझं म्हणणं, हिंदू समाजाने पण ह्या पद्धतीने जागृत राहून आपली ताकद, आपलं वचक, हा आपल्याबद्दलची भीती निर्माण करणं आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. हिंदू समाज जो एकोणनव्वद टक्के आज देशामध्ये आहे त्याचा टक्का कमी करायचा आहे, जेणेकरून उद्या इस्लाम राष्ट्र जाहीर करण्यासाठी हे सगळे मोकळे.
नितेश, हे खूप मोठं स्टेटमेंट आहे तुमचं की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत.
गजवाए हिंद, तुम्ही जरा माहिती घ्या, आपण पत्रकार आहात. गजवाए हिंद मध्ये हेच लिहिलेलं आहे. P F I, Popular Front of इंडियाचे कार्यकर्ते जेव्हा अटक केले पुण्यामध्ये, तेव्हा त्यांनी अधिकृत चार्जशीटमध्ये दिलेलं स्टेटमेंट आहे की गजवाए हिंदच्या अंतर्गत आम्हाला हा भारत राष्ट्र इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड असे सगळे प्रकार आम्ही वापरणार आणि हिंदूंची संख्या कमी करणार.